गायींची बेकायदेशीर वाहतूक करणारा टेम्पो कागल पोलिसांनी पकडला. पोलिसांनी टेम्पोसह 3 गायी ताब्यात घेतल्या होत्या. त्यातील गायींना निपाणीतील एका गोशाळेत सोडण्यात आलंय. या प्रकरणी इस्लामपूर इथल्या टेम्पो चालकाच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इस्लामपूर इथला कृष्णात सदाशिव कोरे हा चालक महिंद्रा पिकअप व्हॅनमधून जर्सी जातीच्या 3 गायी घेऊन गुरुवारी मध्यरात्री निपाणीच्या दिशेनं चालला होता. याबाबतची माहिती निपाणी आणि कागल शहरातील काही गोरक्षकांना मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी रात्री 12 वाजल्यापासून काही गोरक्षक वाहनाच्या पाळतीवर होते. रात्री 3 वाजता गोरक्षकांनी संशयावरून Kolhapur हून निपाणीच्या दिशेनं चाललेली महिंद्रा पिकअप व्हॅन थांबवली. त्यावेळी या पिकअप व्हॅनमध्ये 4 वर्षाच्या 2 आणि 8 वर्षाची एक जर्सी गाय असल्याचं निदर्शनास आलं. गोरक्षकांनी कागल पोलिसांना बोलावून ती व्हॅन त्यांच्या ताब्यात दिली. महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यानुसार पोलिसांनी व्हॅन चालक कृष्णात कोरे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. तसंच 15,000 रुपये किमतीच्या 3 जर्सी गायी आणि 8 लाख रुपयांची व्हॅन असा 8,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.